मोहोळ तालुक्यातील लांबोटीजवळ पुण्यातील कुख्यात गुंड शाहरुख उर्फ अट्टी रहीम शेख याचा पुणे शहर पोलिसांकडून एन्काऊंटर करण्यात आलाय. सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात वडील आणि पत्नीसह नातेवाईकांनी आक्रोश व्यक्त केलाय.
नहीं, मेरे को मेरा हस्बैंड चाहिए, मेरे को मेरा आदमी मांगता मैं।
मी पोलीस फक्त पैसे खायसाठी सगळं काहींचं काम चालू आहे. या केसमध्ये आहे ना कमीत कमी 1 करोडभर रुपये छापले.
शाहरुख शेख याचा एन्काऊंटर केल्यानंतर पुणे शहर पोलिसांवर नातेवाईकांनी गंभीर आरोप केले आहेत. लांबोटीजवळील चंदननगर येथे चकमक करण्यासाठी गेलेल्या पथकाकडून गोळीबार करण्यात आल्याचा शाहरुख शेख याच्या पत्नीचा आरोप आहे.
डीबी वाले डायरेक्ट दरवाजे ठोके और मेरी भाभी को उनको पिस्टन लगाए सर पे और उनको बोले कि दरवाजे खोलो। उन्होंने दरवाजे खोले, उन लोग ने डायरेक्ट फायरिंग चालू करे। मेरे आदमी उठने तक उन लोग ने फायरिंग चालू करे, 4 गोली मारे उनको, नीचे गिरे डायरेक्ट। मेरे को भी बाल पकड़ के खींच के उधर ढकला पुलिस वाले ने।
पुलिस वालों का कहना है कि
10-15 जन थे, पूरे डीबी वाले थे, वो सब पहचानती मैं उनको, सबको भी देख ही लिए मैंने।
पुलिस वालों का कहना है कि पहले आपके
नहीं, उन्होंने नहीं किए सर, वो तो सोए हुए थे। वो डायरेक्ट इन्होंने पहले दरवाजे खोले बराबर ये बोले कि अंदर मत आओ, अंदर मत आओ, ऐसे बोलने तक डायरेक्ट वो पुलिस वाले ने उनको पहले गोली मारा पैर पे, वो गिरे नीचे। फिर उसके बाद में उन्होंने पिस्टन उठाने तक के पुलिस वाले ने सीने में गोली मारा।
उनके पास पिस्टल थे?
हाँ, उनके पास थी पिस्टन, पर उन्होंने चलाई नहीं। उन लोग ने डायरेक्ट क्या करे, गोली पहले इन्होंने मारे पुलिस वाले ने, वो नीचे गिर गए थे। हाँ ले थी पापा उनके पास, पर उन्होंने चलाई नहीं, इन्होंने पहले गोली चलाई।
कितने दिन से आप वहाँ पे रह रहे थे और क्या?
10-15 दिन ही हुआ हम लोग वहाँ पे थे।
और मतलब उनका रवैया अभी कैसे था, मतलब क्राइम से?
नहीं, अभी पूरा अच्छे से रह रहे थे, सुधर गए थे उन्होंने।
सुधारने की कोशिश करते तो सुधारने को देते नहीं वो लोग।
वो दारू वो सब पीते थे, लेकिन उन्होंने सब बंद करे नशा पानी है डर के वजह से। बोले कि घर वालों को तकलीफ होती बोल के उन्होंने सब गुनहगारी छोड़े थे। 1-1.5 साल हो रहा, पर ये पुलिस वाले तकलीफ दे रहे थे उनको वहाँ पे भी, इसके लिए वो यहाँ पे आए, बोले घर वालों को तकलीफ होएंगी इसके लिए।
नहीं, आप बोल रहे हैं कि गुनाह छोड़ दिया थे, फिर उनके ऊपर जो गुन्हे दाखिल हुए हैं उसका क्या है?
वो जबरदस्ती उन्होंने गुना दाखिल करे, हमारे सामने की बात है। मेरे घर में थे उस दिन मेरे हस्बैंड मेरे सामने, उनके दोस्त को पहले उठा के लेके गए थे और उन्होंने क्या करे, दोस्त को उठा के लेके गए बोल के देखने के लिए वो गए, तो उन्होंने डायरेक्ट उनको उनका नाम भी वो केस में डाले और उसको उठा के लेके गए और इनको इनके पीछे लगे।
डंडे से मारे अंदर।
उसके बाद में वो टीपू भाई को भी लेके गए और उनके मौके में भी इनका नाम डाले। वो तो मेरे साथ में थे, अभी तक भी साथ में से, दिन भर घर में रहते थे, किधर नहीं जाते थे, तभी भी उन्होंने नाम डाले उनका वो केस में, न्यूज़ भी छोड़े उनके नाम की उन्होंने।
वडील रहीम शेख यांनी पुणे शहर पोलिसातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी शाहरुख शेख याच्याकडून पैसे घेतल्याचा आरोप केला आहे.
मी शाहरुख रहीम, शाहरुखचा वडील मी. माझं नाव रहीम हसन शेख, माझ्या मुलाचं नाव शाहरुख.
Rahim Shaikh
काय नेमकी घटना घडली होती आणि कधीपासून तो फरार होता आणि कशा?
3 महिन्यापासून ते फरार होता. 3 महिन्यापूर्वी तिनं ते शब्बीर इनामदार म्हणून आहे, तिच्यावर बांबूनी मारामारी झाली. तिच्यात ही 3 महिन्यापासून त्याला नुसतं पळवते. 3 महिन्यापासून ते इकडं भटक तिकडं भटक. आता इकडं माझ्या आत्याच्या तिथं ते एका 8, 10, 12 दिवस झाला आला असेल, तर तिथं येऊन तिथं एन्काउंटर केला तिने. आणि तिच्या अगोदर 3 महिन्यापूर्वी का माझ्या पार्किंगमधून कांबळे हवालदार तिनं गाडी उचलून नेली तिची माझ्या मुलाची, आणि म्हणला इकडे ये, तू म्हणला तुझ्या गाडीची नंबर प्लेट नाही, गाडी चोरीची आहे. तर मी गाडीचे पेपर वगैरे घेऊन मी बी स्वतः गेलो, माझ्या मुलाला मी घेऊन गेलो. तर त्यावेळेस तिनं एक तिला 10-15 पट्टे मारले. म्हणला तुला मी चेहरापट्टी घ्यायसाठी बोलवत होतो, तू का आला नाही? ते गुन्हेगार आहे, ठीक आहे, नॉर्मल गुन्हेगार आहे, मी नाही म्हणत नाही, पण आता तो गुन्हा सगळं सोडून चांगल्या मार्गाला लागल्यावर सुद्धा तुम्ही स्वतः बिघडवताय, डिपार्टमेंटच बिघडवती मुलांना की तुम्ही अजून त्याच्यातच घुसा. मी त्याला चप्पलचं दुकान टाकून दिलं होतं, व्यवस्थित चप्पलचं दुकान चालवायला लागला होता तो.
पोलिसांचं असं म्हणणं आहे त्याला अटक करायला गेल्यानंतर त्यांनी पहिले फायरिंग केली.
आता काय मला आत्ताची पोझिशन काय झालेली आहे ती मला स्वतःला माहित नाही. मी पुण्याला राहतोय, मी पुण्यावरून आत्ता आलोय. तिची बायको होती इथं, तर त्या बायकोला माहित आहे.
तुमचं काय म्हणणं आहे पोलिसांनी असं का केलं?
मी पोलीस फक्त पैसे खायसाठी सगळं काहींचं काम चालू आहे. यांना या केसमध्ये ना कमीत कमी 1 करोडभर रुपये छापलेत तिथून. ही ते टिपू पठाणची वरात काढली, हिची वरात काढ, तिची वरात काढ. ही काय करते, जे आता गुन्हेगार सुधारायला लागलेत त्या गुन्हेगाराला मी मुद्दा मी हे उचकवणी करते. हे सगळ्या टिपू पठाणला वगैरे बी रोजच वरात काढली तिथं, म्हणजे तुम्ही करायचं 3-4 मोका लावला. ही त्याच्यात माझ्या मुलाचं बी नाव टाकलं. पहिल्या मोक्यातून मी जामीन झालेला आहे, तिथं जामीनमधून आलेला होता. हे आता जबरदस्तीचा मोका हिने नसताना सुद्धा टाकले. बांबून मारामारी केली म्हणजे त्याच्यात एकटाही होता, दोघं होती का, दोघं होती, तर दोघं होती तर मोका टाकू शकता तुम्ही बांबून मारामारीत. तर हे जबरदस्तीचं सगळं केलंय आणि हे सगळे गँग कुठल्या लोकाला ओढवायचं आणि एकमेकाला जोडून सगळ्यावर मोका जोडून टाकते ते. माझी मागणी एवढीच आहे की कांबळे हवालदार आणि पाटील PI ही सगळ्या त्या स्टाफला सस्पेंड करावं.
हे काळेपडळ पोलीस स्टेशन.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77843 800.